मकर राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील एप्रिल महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि राशी परिवर्तन झाल्यानंतर मकर राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या असेल तर खाली रीलवर पट्टीवरती नंबर आहे, त्यावरती संपर्क करून आमच्या टीमशी बोलून आपण आपल्या समस्या, शंका, अडचणी सोडवू शकतात. बऱ्याच लोकांना आपली तारीख वेळ माहिती नाही आहे, परंतु समस्या एवढ्या जीवनात की अक्षरशः मनुष्य त्रस्त होऊन जातो. म्हणून त्र्यंबकराज ज्योतिष कार्यालयानं अभ्यासपूर्ण विधान करून एक नवग्रह दोष शांती नावाचे एक विधी अत्यंत अल्प दरामध्ये आपल्या अडचणी कमी होण्यासाठी प्रत्येक शनिवारी ही पूजा विधी सुरू केली आहे. मग अडचणी म्हणजे कशा? कोर्ट केस असतात, त्याच्यासाठी अनेक वेळा चक्कर मारावं लागतं, काम होत नाही. दुसऱ्याला आपण मदत केली त्याचं काम होऊन जातं आणि आपल्या कामासाठीच आपल्याला अनेक चकरा माराव्या लागतात. बऱ्याच वेळेला अनेक हितशत्रू, गुप्तशत्रू, आप्तशत्रू यांचा त्रास आपल्याला प्रचंड होतो. अगदी जवळ असलेला माणूस आत्ता गोड बोलतो आणि बाहेर जाऊन आपल्याविषयी तो चुकीचं बोलतो, याचा मानसिक त्रास आपल्याला होत असतो. कधी कधी मनामध्ये निष्कारण भीती जाणवते. मुलं अभ्यास करतात पण परीक्षेच्या वेळेला पूर्ण विसरून गेलेले असतात, विस्मृती होते. म्हणजेच काय तर बौद्धिकदृष्ट्या अनेक अडचणींचा त्यांना सामोरे जावं लागतं, त्रास त्यांना होत असतो. अभ्यास करतात, एकाग्रता होत नाही, लक्ष लागत नाही. याचबरोबर एखाद्या आजाराचं डॉक्टरकडनं निदान होतं पण त्याला उपचार घेऊन सुद्धा आराम पडत नाही, किंवा मग डॉक्टरकडे जाऊन सुद्धा त्या आजाराचं लवकर निदान होत नाही. मग अशा वेळेला काय करावं तर अत्यंत प्रभावी उपाय म्हणजे नवग्रह दोषांची शांती, जे आपण प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष रीतीने ऑनलाईन पद्धतीने सुद्धा या पूजेमध्ये सहभागी होऊ शकतात, आपल्या अडचणी आपण कमी करू शकतात. यासाठी तुमची जन्मतारीख, जन्मवेळ असेल तरी ठीक, नसेल तरी ठीक आहे, आपलं गोत्र बाकी महत्त्वाचं, स्वतःचं नाव महत्त्वाचं आहे. त्यासाठी आमच्याकडनं ऑनलाईन पद्धतीने जर पूजा आपण केली तर आपल्याला रक्षासूत्र पाठवलं जाईल. याचबरोबर त्या पूजेचा प्रसाद आणि त्या पूजेचा व्हिडिओ आपल्याला पाठवला जाईल. नक्की या पूजेचा आपल्याला उपयोग होईल, यामध्ये तीळ मात्र शंका नाही आहे.
या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. नऊ एप्रिल या दिवशी बुध ग्रह वक्री होणार आहे मीन राशीमध्ये. तेरा एप्रिल या दिवशी सूर्यग्रह मेष राशीमध्ये येणार आहे. तेवीस एप्रिल या दिवशी मंगळ ग्रह मीन राशीमध्ये येणार आहे. चोवीस एप्रिल या दिवशी शुक्र ग्रह मेष राशीमध्ये येणार आहे. मग हे ग्रहांचं परिवर्तन मकर राशीच्या लोकांसाठी कशा प्रकारे फलदायी होईल? प्रथम स्थान ज्याला आपण लग्नभाव म्हणतो, या स्थानाचा स्वामी शनिदेवता हा द्वितीय स्थानामध्ये विराजमान झालाय. मग लग्नेश ज्या वेळेला द्वितीयामध्ये विराजमान होतो त्यावेळेला मनुष्य परिवाराकडे विशेष लक्ष देतो. म्हणजे काय की आपल्या परिवाराच्या सुखाचा विचार करतो, भविष्यामध्ये परिवारासाठी काय गरजेचं आहे आणि याचा आनंद आपल्या परिवाराला झाल्याशिवाय राहत नाही. आर्थिक बरेच लोक बाहेर खूप पैसे खर्च करतील पण परिवारासाठी नाही, पण हा महिना परिवारासाठी आहे ही गोष्ट बाकी तेवढीच नक्की आहे. द्वितीय स्थानामध्ये शनी महाराज विराजमान झाले स्वराशीचे. परिवारामध्ये एखादा गृह उद्योग सुरू केला जाऊ शकतो, मसाल्यांचा व्यापार, पापडाचा व्यवसाय किंवा हळदीचा व्यापार किंवा मग छोटासा गृह उद्योग या महिन्यामध्ये सुरू होण्याचा योग आहे. आणि त्या परिवारामध्ये तुम्ही त्या उद्योगामध्ये सहभागी असाल, म्हणजे त्यांना आर्थिक मदत कराल. आणि हे जे त्यांचं स्वप्न होतं आपल्या गृहिणीचं की मला काहीतरी करायचं आहे, मग शेवया बनवणं असेल किंवा स्त्रियांना लागणाऱ्या ज्या ज्या गोष्टी असतात गृह उपयोगी कामामध्ये त्या बनवण्यासाठी काही मशिनरी घेऊन तो व्यवसाय सुरू करण्याचा योग या महिन्यात आलाय. याचबरोबर फरसाण बनवणं असेल, एखादी मिठाई बनवणं असेल किंवा मग काही लोक स्वतःचा काही बिझनेस सुरू बाहेर करू बघत असेल, म्हणजे मग एखादं छोटं हॉटेल असेल, बिल्डिंग मटेरियल सप्लायचं दुकान असेल किंवा मग पी डब्ल्यू डीमध्ये एखादं गव्हर्नमेंटच्या कामासाठी ॲप्लिकेशन केलं होतं ते काम मिळणं असेल, वाळूचा, रेतीचा गव्हर्नमेंटकडनं माहिती घेऊन किंवा गव्हर्नमेंटकडनं आपण पैसे भरून ते काम सुरू करणं, त्यात सुद्धा मोठ्या पद्धतीनं फायदा आहे. म्हणजेच काय आपण ज्याला म्हणू की गृह उद्योगाबरोबर तुम्ही बाहेरही एखादा व्यवसाय सुरू केला तर त्यामध्ये मोठ्या प्रमाणात यशस्वी व्हाल. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता चतुर्थ स्थानामध्ये विराजमान झालाय आणि या स्थानामध्ये मंगळ, बुध आणि राहू हे तीन ग्रह विराजमान आहेत. आता तृतीय स्थानामध्ये मंगळ ग्रह आला ना की माणसाचं रक्त अक्षरशः खळखळतं. म्हणजे काय, पोलीस होण्याचा योग, लष्करामध्ये जाण्याचा योग, आर्मीमध्ये भरती होण्याचा योग. याचबरोबर अजून एक महत्त्वाची सूचना, कोणाच्याही भांडणामध्ये किंवा आपल्या शक्तीचा दुरुपयोग करू नका, अन्यथा फसावा लागू शकतं.
एखादी निष्कारण एखादी केस आपल्यावर दिली, एखादं निष्कारण, गुरुजी मी त्या भांडणात नव्हतो तरी माझं नाव घेतलं, ग्रहस्थिती होती म्हणून भांडणामध्ये वादामध्ये पडू नका. लष्करी क्षेत्रामध्ये काम मिळण्याचा योग आहे किंवा स्वतः बिल्डिंग बांधण्याचं सुद्धा तुम्ही काम घेऊ शकता. नेटकीच तुमचं सिव्हिल इंजिनिअरिंग पूर्ण झालंय. आर्किटेक्ट इंजिनियर लोकांसाठी सुवर्ण संधी आहे. चांगले कामं मिळण्याचे योग ह्या महिन्यामध्ये आलेले आहेत. फक्त व्यसन आपण जर मकर राशीचे लोक करत असाल तर ते करू नका. मांसाहार काही दिवस बंद ठेवा या महिन्यामध्ये, नाहीतर मग तुम्हाला थोडेसे शारीरिक उष्णतेचे विकार सुद्धा या महिन्यात जाणवतील. चतुर्थ स्थान ज्याला सुखस्थान म्हटलं गेलं, इथे मेष राशी विराजमान आहे. गुरु, सूर्य, शुक्र हे ग्रह तिथे आलेले आहेत आणि या स्थानाचा स्वामी तृतीयामध्ये गेलेला आहे. सूर्य महाराज मेष राशीमध्ये उच्चीचे होत आहेत तेरा एप्रिल पासून. म्हणजेच काय तर हा एक राजयोग आणि चतुर्थात आहे. बरेच दिवस झाले गुरुजी आम्ही घर शोधत होतो, मनासारखं घर आम्हाला मिळत नव्हतं. अगदी काही ठिकाणी आम्ही टोकन अमाऊंट दिली तरी ते कॅन्सल झालं. आतापर्यंत आमची खूप फसवणूक झाली. पण या महिन्यामध्ये मनासारखी वास्तू होण्याचा योग, मनासारखं वाहन मिळण्याचा योग, याचबरोबर काही स्पर्धा परीक्षा दिल्या असेल तर त्यामध्ये विजयी होण्याचा योग, अधिकारी होण्याचा योग, संपूर्ण या महिन्यामध्ये ही ग्रहस्थिती अनुकूल आलेली आहे. एखाद्या राजकीय व्यक्तीचा तुम्हाला मदत, सहकार्य किंवा एखादी निवडणूक सुद्धा लढवायला लावू शकतात मकर राशीचे लोक. म्हणजे काय, खऱ्या कार्यकर्त्याला न्याय मिळाल्याची भावना मकर राशीवाल्या लोकांच्या जीवनात अनुभवायला मिळेल. की गुरुजी माझी तेवढं निवडणूक लढवण्याची ताकद नव्हती, क्षमता नव्हती, पण तो योग पत्रिकेत आला, याचा अनुभव, याचा प्रत्यय तुम्ही घेणार आहात. पंचमस्थान ज्याला संततीचं स्थान म्हणतो, स्वामी शुक्रदेवता हे चतुर्थामध्ये आलेले आहेत आणि विशेष म्हणजे चोवीस एप्रिलपासून ते चतुर्थात आहे. आईवरती विशेष प्रेम, आईकडनं विशेष तुम्हाला तुमच्या प्रगतीसाठी सहकार्य, याचबरोबर जुनी काही प्रॉपर्टी होती आई वडिलांची, त्याच्यावरती कोर्ट केस कचेरी चालू होती, ती मिटण्याचा योग. एकंदरीत ह्या महिन्यामध्ये संपत्तीचे मार्ग बाकी मोकळे होणार आहेत. संततीचा योग अतिशय उत्तम आहे. चांगल्या डॉक्टरांचं निदान जर आपण केलं, निदान केलं डॉक्टरांनी, दैवी उपाय पण आपल्याला भेटलेला असेल तर आतापर्यंत ते होत नव्हतं, I V F असेल, टेस्ट ट्यूब बेबी असेल, तर यावेळेला तो जो तुम्ही केलेला मनातनं प्लॅन होता तो अनसक्सेस होणार नाही, तो सक्सेसच होईल, तुमचं कामच होईल, याचा अनुभव, याचा प्रत्यय तुम्ही घ्याल. शिक्षण पूर्ण होण्याचा योग आहे, नोकरीला लागण्याचा योग आहे.
षष्ठ स्थानामध्ये बुधाची मिथुन राशी आहे आणि बुध महाराज त्यांचं राहिलेलं काम पूर्ण करण्यासाठी नऊ एप्रिलपासनं मीन राशीमध्ये म्हणजे पराक्रमात आलेली आहे. बहिणीला नोकरी, भावाला नोकरी, त्यांच्या स्वतःच्या मनोकामना पूर्ण होण्याचा योग, तुम्ही तुमच्या पायावरती उभं राहून एखादा व्यवसाय डेव्हलप केलेला असेल तो यशस्वी होण्याचा योग, शिक्षण घेतलेलं होतं, नोकरी मिळत नव्हती, प्रयत्न मी करत होतो, ते होण्याचा योग आहे. सप्तम स्थानामध्ये कर्क राशी आहे. मनासारखी वधू या महिन्यामध्ये विवाह निश्चितीचे योग आहेत. अष्टम स्थानाला आयुष्याचं स्थान म्हटलंय. सिंह राशी विराजमान आहे तिथे. सूर्यदेवता तेरा एप्रिल रोजी मेष राशीमध्ये आलेले आहेत आणि चतुर्थात ते उच्चचे आहेत. म्हणून मी सांगेल दोन गोष्टींपासून थोडं जपावं लागेल. अग्नी, वाहन आणि त्याचबरोबर आपल्या वेळेवरती आहाराची योग्य सोय, म्हणजे काय वेळेवरती जेवण. नाही तर मग कारण नसताना शुगरचे त्रास, बीपी लो होणे, शारीरिक एखादी जखम झालेली होती, दुर्लक्ष केलं, ती व्याधीपीडा वाढणे, भाजणे, पोळणे, छोटासा शस्त्राने जखम होणे. गुरुजी मी निश्चिंत होतो, मला वाटलं नव्हतं असं होईल, अचानक झालं. अष्टमेश चतुर्थात येणं, आणि हे कुठे होईल? घरातच होऊ शकतं. म्हणजेच काय की ज्योतिषशास्त्र सांगतं या महिन्यात थोडा धसमुसळेपणा कमी करा, घाई करू नका, शांततेत काम करा. नवम स्थानाला भाग्यस्थान म्हटलंय. स्वामी बुधदेवता पराक्रमामध्ये नऊ एप्रिल पासून विराजमान आहे. भाग्येश पराक्रमामध्ये भाग्याला पराक्रमाची जोड, ग्रहांची साथ होतीच हो. तुम्ही स्वतः उभे राहिला, तुम्ही स्वतः कार्य परत्वे ते काम करायचा प्रयत्न केला, ते कार्य सक्सेस झालं, परीक्षा दिला, त्यामध्ये तुम्ही विजयी झाला, त्यामध्ये तुम्ही यशस्वी झाला, व्यापार टाकला तो तुम्ही परिपूर्ण केला, भांड्यांचा व्यापार. याचबरोबर आपण एखाद्याला भेटवस्तू देतो, त्यामध्ये यशस्वी, एखादा लॉन्स टाकण्याचे योग, विवाह मंगल कार्यालय. याचबरोबर एखाद्याची जमीन आपण घेतली होती बटाईने करण्यासाठी, त्यामध्ये चांगलं पीक तुम्हाला लाभलं, पैसे तुमचे वाढले, शेतीच्या अंतर्गत पीक केलं, त्याच्यामध्ये तुम्हाला चांगला धनप्राप्तीचा योग या महिन्यात आलेला आहे. दशमस्थानामध्ये तुला राशी आहे. स्वामी शुक्रदेवता हे चतुर्थ स्थानामध्ये चोवीस एप्रिलला आलेले आहेत. आता ज्यावेळेला दशमेश चतुर्थात येतो ना, त्यावेळेला मनुष्य आईला खूप सुख देतो, तिच्या मनासारख्या गोष्टी तो करत असतो, परिवाराला खूप वेळ देतो. बऱ्याच वेळेला आपल्या आईच्या आशीर्वादानं आपल्याला मोठं असं पद मिळतं. त्याचबरोबर शुक्र चतुर्थात येणं म्हणजे काय की आपल्या जवळच्या आजूबाजूच्या भागामध्ये प्रसिद्धीला आपण पावतो. एखादा नाटक असेल, चित्रपट असेल, जाहिरातीमध्ये काम असेल, म्हणजेच काय तर प्रसिद्धीच्या झोतात येण्याचा योग मकर राशीच्या लोकांचा आलाय. आणि या प्रसिद्धीमुळे तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये, व्यापारामध्ये पुढे निघून जात आहात. एकादश स्थान जिथे वृश्चिक राशी आहे, स्वामी मंगळ देवता तेवीस एप्रिलला पराक्रमामध्ये आलेले आहेत. योग एवढे सुंदर आलेत ना मित्रांनो, भाग्याची, लाभेशाची एक साथ तुम्हाला, म्हणजे तुमच्या कष्टाचं चीज होणं. पूर्वी एका कामाला दहा नाही वीस चक्कर मारायचो, काम होत नव्हतं. आता गेलो तरी माझं काम होत आहे, याचा आनंद तुम्हाला मिळणार आहे. भाग्यस्थानाच्या या योगांचा ज्या वेळेला तृतीय स्थानाशी संपर्क येतो, लाभेशाचा संपर्क येतो, तेव्हा खऱ्या अर्थानं तुम्ही यशस्वीतेकडे चाललेले आहात असा आनंद तुम्हाला होईल. मोक्षस्थान ज्याला बारावं स्थान म्हणतात, स्वामी गुरुदेवता चतुर्थात आल्या. परदेशात घर घेणं, परदेशामध्ये राहून प्रगती करून आपण इकडे स्वतः स्थिर होणं, परिवाराला मदत करणं, परिवारासाठी कष्ट आपण अनंत घेत होतो त्याच्यामध्ये आपण यशस्वी होणं, एखाद्या मंदिराला मदत करणं, एखाद्या चॅरिटीला मदत करणं, असे योग मकर राशीच्या लोकांचे आहेत. आपल्यासाठी शुभ अंक दहा आहे, अशुभ अंक आठ आहे, शुभ रंग चंदेरी आहे, अशुभ रंग आपल्यासाठी आकाशी आहे. कुठल्या दिवशी शुभ कामांची सुरुवात करावी? अकरा तारीख, बारा तारीख, तेवीस तारीख आणि चोवीस तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी अठरा तारीख आहे आणि एकोणावीस तारीख आहे. मंत्र देतो आपल्याला, ओम देवकी सुताय नमः या मंत्राचा जप करा. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.